सिंदखेड राज्यात धावता ट्रक पेटला प्रसंगावधानामुळे चालक बचावला ट्रकची केबिन जळून खाक नागपूर मुंबई महामार्गावर शहरातील जिजाऊ सृष्टीजवळ सकाळी धावत्या ट्रकने पेट घेतला यावेळी प्रसंगावधान राखल्याने चालक बचावला मात्र चालकाची केबिन जळून खाक झाली अग्निशामक दल वेळीच पोहोचल्यामुळे आग आटोक्यात आली मेहकर येथून सकाळी नऊ वाजता ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही पंचवीस सत्तावीस सोयाबीनचे पोते घेऊन नागपूर मुंबई महामार्गावरून जालन्याकडे जात होता या दरम्यान शहरातील जिजाऊसृष्टीजवळ येताच ट्रकच्या समोरील बाजूने अचानक पेट घेतला यावेळी चालकाने प्रसंगावधान राखत ट्रक थांबून उडी घेऊन आपला जीव वाचवला यावेळी काही कळण्याच्या आतच ट्रकची केबिन पेटली सकाळची वेळ असल्याने या मार्गावर प्रवाशांची वर्दळ होती याबाबत माहिती मिळताच राजा आणि देऊळगाव राजा नगरपालिकेचे अग्निशामक दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले यामुळे ट्रकचे मोठे नुकसान टळले यावेळी राजा अग्निशामक दलाचे कर्मचारी विजय जाधव गंगाधर हरकळ देऊळगाव राजाचे भगवान मापारी व अन्य कर्मचाऱ्यांनी आग विजवण्यासाठी प्रयत्न केले